थंडीच्या दिवसात जास्त प्रमाणात मिळणारा आवळा प्रचंड बहुगुणी आहे. आवळा खाण्याचे फायदे खूप सारे आहेत. सुंदर त्वचा आणि चमकदार केस सर्वांनाच हवे असतात. असा हा आंबट गोड चवीचा आवळा बहुगुणी असल्यामुळे प्रत्येकाला खायला आवडते. आजकाल बाजारात आवळा कँडी, आवळा पावडर, आवळा ज्यूस असे अनेक पदार्थ मिळतात. आवळा चेहऱ्यासाठी फायदेशीर आहेच, परंतु केसांसाठी देखील फायदेशीर आहे. चमकदार दाट केसांसाठी आवळ्याचा रस केसांना लावू शकता. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे नेहमी आवळ्याचे सेवन करणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. 1 चमचा दही, 1 चमचा आवळा पावडर आणि अर्धा चमचा मध हे तिन्ही एकत्र करून केसांच्या मुळाशी लावून 15 ते 20 मिनिटांनंतर केस स्वच्छ धुवा, केस चमकदार होतील. निरोगी आणि चमकदार केसांसाठी आवळ्याची पावडर करून तुम्ही केसांना लावू शकता, त्यामुळे केस निरोगी आणि चमकदार होतात. केसांचा नैसर्गिकरित्या रंग टिकवून ठेवण्याचे काम आवळा पावडर करते. आवळ्याचे नियमित सेवन केल्यामुळे पचनक्रिया सुधारते. बद्धकोष्ठतेच्या समस्या असतील तर दररोज सकाळी एक आवळा खा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.